बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं एका गरोदर महिलेला मारहाण झाल्याचा प्रकार उघडकीस आला एका गरोदर महिलेच्या पोटावर जबर मारहाण करण्यात आलेली आहे या घटनेमध्ये पोटातच बाळाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे भाजीच्या मुद्द्यावरनं किरकोळ वाद झाला आणि त्यातून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते शेगाव पोलीस स्थानकामध्ये याबाबत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे भाजीपाल्याचे किरकोळ वादामुळे भांडण झालेले होते तर तिथं विजय गावंडे अजून गौरव गावंडे त्याची पत्नी गौरव गौरवची बहीण हे चौ चो, चौघजण येऊन माझ्या पत्नीला मारहाण केली मारहाण केली अन अश्लील भाषेत बोलले कपडे फाळले तिचे कपडे फाळून तिच्या पोटावर लाता बुक्केवर मारले ते झाल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनमध्ये ले तक्रार द्यायला गेलो पोलीस स्टेशन शेगावले तर त्यानं काहीच कारवाई केली नाही तिथं आम्हाला एक ते दोन तीन वाजे लोक बसून ठेवले तिथं न्याय मिळावा हे मी प्रशासनाला विनंती करतो